हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, कोणत्या झाडाखाली रात्रीचे झोपू नये? ऑप्शन ए चिकू, बी आंबा, सी फणस, डी यापैकी नाही. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी यापैकी नाही. कारण झाडं दिवसा वातावरणात ऑक्सिजन सोडतात व कार्बन डायऑक्साईड घेतात असं म्हटलं जातं. तर मग रात्री वातावरणातील ऑक्सिजन घेतात व कार्बन डायऑक्साईड सोडतात. बरेच जण असं म्हणतात की या झाडाखाली झोपले की मरतात, त्या झाडाखाली झोपले की मरतात, पण तो एक सामान्य गैरसमज आहे. बराच वेळेस रात्री झाडे कार्बन डायऑक्साईड हवेत विसर्जित करत असल्यामुळे रात्री झाडाखाली झोपल्यास आपला जीव गुदमरू शकतो, म्हणून माणसाचा मृत्यू होऊ शकतो. प्रश्न दुसरा आहे, कोणता देश स्वातंत्र्य दिवस साजरा करत नाही? Option A Peru, B Nepal, C Switzerland, D Bharat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नेपाळ हा स्वातंत्र्य दिवस साजरा करत नाही. नेपाळ हे नेहमी सार्वभौम राष्ट्र मानले जाते. प्राचीन काळी चीन आणि ब्रिटिश भारत यांच्यातील बफर म्हणून ते काम करत होते. त्यामुळे इथे कधीच स्वातंत्र्य दिन साजरा केला जात नाही. नेपाळ हा दक्षिण आशियातील सर्वात जुना देश आहे. प्रश्न तिसरा आहे, धूम्रपान केल्याने शरीराचा कोणता भाग खराब होतो? ऑप्शन ए डोळे, बी फुफ्फुस, सी पोट, डी पाय. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी फुफ्फुस. धूम्रपान केल्याने रक्तवाहिन्यांमध्ये प्लेक तयार होण्याचे प्रमाण वाढते. जेव्हा हृदयाच्या स्नायूंमध्ये रक्त वाहून नेणाऱ्या धमन्या प्लेकने अरुंद होतात किंवा गुठळ्यांमुळे ब्लॉक होतात, तेव्हा कोरोनरी हार्ट डिसीज होतो व सिगरेटच्या धुरामुळे रक्त गोठून रक्तवाहिन्यांमध्ये गुठळ्या तयार होतात. धूम्रपानामुळे कर्करोग, हृदयरोग, पक्षाघात, फुफ्फुसाचे आजार, मधुमेह आणि क्रॉनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मोनरी डिसीज, ज्यामध्ये एम्फिसिया किंवा क्रॉनिक ब्रॉन्कायटिस यांचा समावेश होतो. कृपया कोणीही धूम्रपान करू नये. प्रश्न चौथा आहे, विमानाच्या टायरमध्ये कोणता वायू भरतात? Option A helium, B carbon dioxide, C nitrogen, D oxygen.
उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नायट्रोजन. विमानाच्या टायरमध्ये सामान्य गॅसऐवजी नायट्रोजन गॅस भरला जातो, कारण नायट्रोजन गॅस इतर गॅसच्या तुलनेत कोरडा आणि हलका असतो. नायट्रोजन हा एक अक्रिय वायू आहे, म्हणजे तो रबरावर रासायनिक प्रतिक्रिया देत नाही व ज्वलनाला समर्थन देत नाही. विमानाचे टायर भरण्यासाठी नायट्रोजन हा सर्वात सुरक्षित पर्याय आहे. प्रश्न पाचवा आहे, कर्नाटकातील कोणत्या गावात संस्कृत भाषा बोलली जाते? Option A Badlapur, B Mattur, C Bengaluru, D Kuchipudi. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मत्तूर. मत्तूर किंवा मातूर हे भारतातील कर्नाटक राज्यातील शिवमोग्गा शहराजवळील शिवमोग्गा जिल्ह्यातील एक गाव आहे, जे दैनंदिन संवादासाठी संस्कृत भाषेचा वापर केला जातो. जरी राज्याची सामान्य भाषा कन्नड आहे, पण मत्तूर हे भारतातील संस्कृत भाषिक गाव म्हणून ओळखले जाते. त्यांची मूळ भाषा संकेती आहे. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.